नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या गीताई ममताराज गिताई कृषी क्षेत्रामध्ये आपल्या सर्वांचं सहृदय स्वागत आहे. तर कालचा जो विषय होता त्या कालच्या व्हिडिओशी संलग्नच मी आजचा व्हिडिओ करतोय की कापसाचे बोंडे जर कमी वेळेत तुम्हाला टपोरे करायचे असतील तर त्यासाठी कुठली फवारणी घ्यावी, कुठलं औषध घ्यावं. कालचा व्हिडिओ मोठा झाला असता आणि व्हिडिओ मोठा झाला की आपण पाहत नाही, म्हणून मी काल तो फक्त खतं आणि सांगितलं त्याच्यामध्ये खत कुठले द्यायची. तर पुन्हा एकदा रिव्हिजन करतोय की जर आपल्याला कापसाचे बोंडे टपोरे करायचे असेल किंवा त्यांचं वजन वाढवायचं असेल किंवा सरकीमधलं तेलाचं प्रमाण वाढवायचं असेल तर आपण बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास आणि पोटॅशियम सोयनाईड हे तीन खतं आपण एक तर फवारणीद्वारे करू शकता, देऊ शकता किंवा जमिनीतून देऊ शकता, किंवा आपण उपलब्ध असेल तर गांडूळ खत घ्या, शेणखत घ्या किंवा जीवामृत घ्या, हे सुद्धा आपण ड्रीपद्वारे सोडू शकतो आणि कापसाचे बोंड्यांचे टपोरे करू शकतो. परंतु आता फवारणीमध्ये औषध कुठलं वापरायचं तर ते औषध आहे बघा, ज्यावेळेस आता बोंड मोठाले टपोरे झाले तर त्यावेळेस आता याची फुगवण होणे बाकी आहे. तर तुम्ही पाहू शकता या झाडांमध्ये या प्रकारचे जे बोंड लागलेले आहेत या बोंडांना आता सक्त फुगवणीची गरज आहे किंवा याला जे खायला कमी पडतं ते खायला आपण दिलं पाहिजेत. आणि ते खायला देण्यासाठी आता ह्याही बाजूचे बोंड तुम्ही पाहू शकता की टपोरे बोंड त्या साईजचे दिसतील, पण हे टपोरे बोंड अजूनही टपोरे होऊ शकतात. तर हे बोंड टपोरे होण्यासाठी आता आपल्याला जे आपल्याजवळ ड्रीप उपलब्ध आहे ह्या ड्रीपद्वारे आपण मी काल सांगितल्याप्रमाणे एक तर खतं सोडा किंवा जी फवारणी घ्यायची आहे त्या फवारणीमध्ये आपण एकतर झिब्रेलिक ॲसिड वापरू शकतो की जे झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का म्हणजे एका लिटरमध्ये त्याचं एवढं प्रमाण असतं. ते ॲसिड आपण एक तर फवारणीद्वारे वापरा. कुठल्याही कंपनीचं घ्या, आपल्या दुकानदाराला विचारा त्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, परंतु त्याच्यामध्ये झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का असणारं जिब्रेलिक ॲसिड वापर आपल्याला वापरायचं आहे. किंवा एक कृत्रिम सायटोकेन आहे आहे त्याचं नाव six B A, six B एसुद्धा आपण फवारणीमध्ये घेऊ शकता. आणि हे जर दोन घेतले औषधं आपण फवारणीमध्ये घेतली तर आपल्या दुकानदाराला आवर्जून विचारा बरं, आपल्या कृषी केंद्राला केंद्रधारकाला, तर हे औषध, कारण हे औषधं मी कृषी के केंद्र सेवाधारकाला विचारा म्हणतोय किंवा एखाद्या कंपनीच्या तज्ज्ञाला विचारा काय म्हणतोय, कारण हे पेशींचे झाडातील पेशींचं विभाजन करतात किंवा त्यांना मोठे प्रमाणात प्रोत्साहित करतात, उत्साहित करतात आणि त्याच्यापासून बोंडे हे टपोरे होतील. परंतु त्याचा तोटासुद्धा आहे, जर ते अतिप्रमाणात झालं तर तुमचं पातेगळ आणि फुलगळ होऊ शकते. त्याच्यामुळे हा सेन्सिटिव्ह विषय म्हणून मी म्हणतोय की आपल्या कृषी केंद्रधारकाला विचारा किंवा एखाद्या कंपनीच्या प्रतिनिधी प्रतिनिधीला विचारा की याचं प्रति लिटर किती प्रमाण घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण सिक्स बी ए आणि जिब्रेलिक ॲसिड जर आपली फवारणी जर बाकी असेल एखादी तर त्या फवारणीमध्ये आपण घेऊ शकता. इतर औषधांसोबतही हे चालते. याचे प्रयोग आम्ही खरबूज, टरबूज, मिरची, वांगी किंवा केळी पपईवरती केलेले आहेत आणि कापसावर सुद्धा आता या वेळेस वातावरण थोडं पावसाचं म्हणून फवारणीसाठी थांबलो आहे. हे वातावरण जर क्लिअर झालं तर मी ते नक्कीच तो स्प्रे घेणार आहे.
किंवा तुम्ही हेच ॲसिड म्हणजे खास करून जिब्रेलिक ॲसिड जे जी ए नावानं प्रसिद्ध आहे, तर ते जी ए तुम्ही जमिनीद्वारे सुद्धा प्रति एकर एक लिटर या प्रमाणात तुम्ही सोडू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ममताराज गीताई शिवा कृषी क्षेत्रम या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कळावे आपलाच काळ्या मातीचा धनी ऋणात सदैव आपल्या. धन्यवाद मित्रांनो.